हाय, नमस्कार सर्वांना. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. घरचा स्वाद अँड फूडमध्ये आज बनवणार आहे आपण उडदाची डाळ कराळे लावून. एकदा नक्की करून बघा. चला सुरू करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला बघूया साहित्य. इथं उडदाची डाळ घेतली मी, त्याच्यात थोडीशी तुरीची डाळीचे दाणे टाकून घ्यायचे. इथं कराळं घेतलं आहे आणि लसूण घेतला आहे वाटण्यासाठी, हिरवी मिरची घेतली, कोथिंबीर घेतली आणि एक मोठा कांदा कापून घेतला आहे. आता आपण उडीद डाळ पहिले शिजायला घालू. इथं कुकर ठेवलं आहे, कुकर गरम झालं आहे, त्यामध्ये डाळ टाकून घेऊ. धुवून घेतली डाळ. आता हिला होऊ देऊ. कुकरचं झाकण लावून ठेवले मी शिजायला. आता इथं भाजून घेऊ मसाला उडदाच्या डाळीसाठी. तर पहिले कराळे भाजून घ्यायचे, कमी गॅसवरच भाजायचे, हे पण जास्त उडतात. कराळे लावून एकदा नक्कीच करून बघा, खूप छान भाजी होती. बघा कसे तडतडलेत, चांगले भाजून निघतेत. चांगले भाजून घ्यायचे, जास्त पण नाही भाजायचे, म्हणजे ते अगोदरच काळे आहे त्याच्यामुळं लक्ष ठेवायचं भाजताना, जास्त पण नाही भाजू द्यायचे. ते भाजलेत, मी काढून घेतले. आता कांदा भाजून घेऊ. कांदा नाही घेतला तरी पण चालन, पण मी घेतलाय. थोडंसं तेल घालून भाजून घेऊ. बघू शकता, आपल्याला लय पण काळा नाही करायचा, थोडासा असा भाजून घ्यायचा. तो काढून घेऊ आता. आता हिरवी मिरची भाजून घेऊ. हिरवी मिरची भाजून घेतली आणि मी काढून घेतली. कॅमेरा बंद झाला होता, सॉरी. आता इथं मी थंड होऊ दिलं होतं प्लेटमध्ये आणि मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकला, मीठ टाकलं आणि बारीक वाटून घेऊ. बघू शकता, सर्व वाटून घेतलं मी बारीक. आता डाळ शिजली का बघू. बघा, डाळ पण आपली चांगली शिजली आहे. आता भाजी बनवू. भाजी बनवायसाठी मी टोमॅटो घेतलं आहे आणि कोथिंबीर. आता बघू भाजी बनवू.
पातेलं ठेवलेलं आहे, त्यावर गरम झालं आहे, तेल टाकून घ्या आणि जिरे टाकून घेतले. जिरे चांगले तडतडले की हळद टाकायची. हळद टाकली की लगेच टोमॅटो टाकून घ्यायचा. टोमॅटो थोडा होऊ द्यायचा आणि लगेच आपण जे वाटण करून घेतलं होतं ते याच्यात टाकून घ्यायचं. टाकून घेतले बघा आणि चांगलं फिरवायचं. चांगलं फिरून फिरून घ्यायचं. थोडंसं मिक्सरमध्ये पाणी टाकून फिरून ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. मसाला होतोय. आता याच्यात डाळ टाकून घेऊ आपण उडदाची. बघा डाळ टाकून घेतली आणि आपण पाणी पण टाकून घेतले की भाजी किती करायची असा अंदाजानं टाकून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि चांगली भाजी उकळू द्यायची. भाजी उकळली चांगली, त्यावर उकळीत टाकायचा थोडंसं कोथिंबीर. बघा भाजी चांगली बनली. भाकरीसोबत छान लागते खायला, बाजरीची किंवा ज्वारीच्या. भाजी बनवून रेडी आहे. रेसिपी आवडल्यास नक्की करून बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि काही चुकलं असेल तर माफ करा.